नीट नीट चोळ हात दरवाजाला.
नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत.
हे बघ असं करायचं. हे बघ सोनू.
आम्ही आता चाललोय गणपती आणायला, पण थोडं पावसाची वाट बघतोय थांबायची. आज आमच्याबरोबर आमचा माणूस म्हणजे अर्णव नार्वेकर पहिल्यांदाच येणार आहे गणपती आणायला, पण त्याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे.
हा बस.
पाऊस खूप असल्यामुळे त्याला घेऊन जाणं चुकीची गोष्ट आहे, कारण गर्दी खूप असते गणपती आणायला. सर्वजण आदल्या दिवशीच रात्रीच घेऊन येतात.
हा
आता बघू कधी पाऊस थांबतोय आणि कधी गणपती आणायला जातोय.
आता दिलं ना, आता पटापट खायचं हा, जेवायचं हा माझे बाबू. आपल्या बापा आणायला जायचंय ना. नव्हतात की काय घरी? घरी नव्हतात? घरी नव्हतात? मला कोण दिसलेच नाही मी आल्यापासून. हा ते दुपारी मी आली तेव्हा बघितलं तुम्हाला घरात.
गणपती आणायला जायचंच आहे आता आपल्याला लवकर.
मी म्हटलं कुठे बाहेर गेलात की काय. आमचं पण झालं जेवण. इकडे होळी निघाली तर तुझी मजा झाली.
चला आता तयारी तर पूर्ण झालेली आहे.
धर आता हे.
अजून आमचा छोटा चंपू जेवायचा आहे.
अरे ह्याला कुरकुरे तिखट नाही लागत आणि डाळ भात तिखट लागतो.
ही आमची बाहेरची लाइटिंग काढलंस एकदम पूर्ण झालेली आहे आता. आणि हा आमचा माणूस मस्तीच करतोय कधीपासून. अरे वेळ आहे अजून, पाऊस थांबला की जायचंय आणायला बाबा, कशाला घाई.
गणपती बाप्पा मोरया.
वाईट घेतोय का?
हम्म, आता दाखव.
गणपती बाप्पा.
मोरया.
आत्ताच बाप्पा घरी आलेले आहेत.
सोनू इकडे
पाऊस अजून आहेच, तरीसुद्धा आम्ही पटकन घेऊन आलो, कारण की पाऊस जो वाढला तर फुकट प्रॉब्लेम व्हायची शक्यता असते. आणि आमचा माणूस बघा मध्ये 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 मध्ये, त्याला पण घेऊन गेलो होतो, पण नुसता मध्ये मध्येच नाचतोय.
चल चल, काढा पिऊन घे. काढा पिऊन घे.
हा सकाळी सकाळी आपल्याला साडेसहाला पूजा करायची आहे. ब्राह्मण आमचा टायमिंग देऊन गेलेला आहे पावणे सात वाजता बरोबर. त्यांनी सांगितले साडेसहा वाजता, आम्ही पंधरा मिनटं पुढे पकडून चालतोय पावणे सात वाजता.
हा आमचं बाजूला.
आणि हा आमचा लालबागचा राजा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मोरया. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक दोन तीन चार. अरे एक दोन तीन चार.
नाही, ते पण आता बंद करणार.
जरी व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.